नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी असाल तर ही खास बातमी आपल्यासाठी आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पन्नास टक्के आहे. हे जानेवारी दोन हजार चोवीसपासून लागू होणार आहे. पुढील अपडेट जुलै दोन हजार चोवीसपासून लागू होईल. सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत त्याला मंजुरी मिळेल, परंतु त्यासाठी जानेवारी ते जून दोन हजार चोवीस या कालावधीतील A I C P I निर्देशांकाचे आकडे असणे आवश्यक आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये किती वाढ होणार हे आता हे आकडे ठरवतील. हिशोब कुठून सुरू होणार? पन्नास टक्के दराने शून्य होणारी महागाई भत्ता प्रत्यक्षात बदलणार की हिशोब पन्नासच्या पुढेही सुरू राहणार? हे सर्व प्रश्न केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या मनात नक्कीच असेल. मात्र त्यांना उत्तरासाठी एकतीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंत वाट पाहावी लागणार आहे, कारण एकतीस जुलैला येणारा आकडा पुढील महागाईमध्ये किती वाढ होणार हे ठरवेल. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता A I C P I निर्देशांक अर्थात सी पी आय द्वारे निश्चित केला जातो. लेबर ब्युरो दर महिन्याच्या शेवटच्या कामाच्या दिवशी ते जारी करते. मात्र हा आकडा महिनाभर उशिराने धावतो. उदाहरणार्थ जानेवारी जानेवारीची आकडेवारी फेब्रुवारीच्या अखेरीस येते. महागाई भत्त्यात किती वाढ होईल हे निर्देशांकाचे आकडे ठरवतात. महागाई भत्ता निश्चित करण्यासाठी फॉर्म्युला देण्यात आलेला आहे. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी हा फॉर्म्युला म्हणजे ग्राहक किंमत निर्देशांकाची मागील बारा महिन्यांची सरासरी मायनस एकशे पंधरा पॉईंट शहात्तर भागेला एकशे पंधरा पॉईंट शहात्तर गुणिला शंभर आहे असा आहे. यामध्ये ब्युरो अनेक वस्तूंचा डेटा गोळा करत असते. त्या आधारे निर्देशांकाची संख्या ठरवली जाते. औद्योगिक कामगारासाठी सी पी आय मोजणीसाठी A I C P I क्रमांक दर महिन्याच्या शेवटच्या कार्यदिवशी जाहीर केला जाईल. यासाठीचे इव्हेंट कॅलेंडर यापूर्वीच जाहीर करण्यात आले आहे. त्यानुसार जानेवारी महिन्याचा सी पी आय क्रमांक एकोणतीस फेब्रुवारी रोजी जाहीर करण्यात आला. फेब्रुवारी महिन्याचा सी पी आय आकडा अठ्ठावीस मार्च रोजी जाहीर होणार होता, परंतु त्यास उशीर होत आहे. आता पुढचा सी पी आय म्हणजेच मार्च महिन्याचा आकडा तीस एप्रिल रोजी जाहीर होणार आहे. तर यानंतर एकतीस मे रोजी एप्रिलचा आकडा जाहीर होणार आहे. त्यानंतर मे महिन्याचा अंक अठ्ठावीस जूनला येईल आणि जूनचा अंक एकतीस जुलैला जाहीर होईल. हा आकडा पुढील सहा महिन्याच्या महागाई भत्त्यात वाढ ठरवणार आहे. लेबर ब्युरोने अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी दोन हजार चोवीस साठी A I C P I निर्देशांक क्रमांक जाहीर केला आहे. मात्र फेब्रुवारीचा आकडा अठ्ठावीस मार्च रोजी प्रदर्शित होणार होता, जो अद्याप जाहीर करण्यात आलेला नाही आहे. सध्या सी पी आय जानेवारीपर्यंत एकशे अडतीस पॉईंट नऊ अंकावर इतका आहे. यासह महागाई भत्ता पन्नास पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के इतका झाला आहे. ती एकावन्न टक्के मोजली जाणार आहे. अंदाजानुसार फेब्रुवारीत हा आकडा एकावन्न पॉईंट बेचाळीस पर्यंत पोहोचू शकतो. मात्र यात फारसा बदल होणार नाही. महागाई भत्त्याचा खरा आकडा जाणून घेण्यासाठी एकतीस जुलैची वाट पाहावी लागणार आहे, कारण त्यानंतरच सहा महिन्याचा सी पी आय आकड्यांच्या आधारे महागाई भत्त्यात किती वाढ झाली हे कळेल.
एकतीस जुलै रोजी जाहीर होणारे आकडे महागाई भत्त्यामध्ये तीन टक्के, चार टक्के किंवा त्यापेक्षा जास्त वाढ होणार की नाही हे ठरवतील. महागाई भत्ता शून्यावर आणला जाईल की नाही याची परिस्थिती स्पष्ट होणार नाही, असे तज्ज्ञांचे स्पष्ट मत आहे. जुलैमध्ये अंतिम आकडा आला तरच तो शून्यावर येणार की हिशोब पन्नासच्या पुढे जाईल याची परिस्थिती स्पष्ट होईल. महागाई भत्त्याची गणना कशी आणि कुठून केली जाईल हे पूर्णपणे सरकारवर अवलंबून असेल. महागाई भत्त्याची गणना शून्य जुलैपासून सुरू झाली तर केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात नऊ हजार रुपयांची वाढ होईल. ही वाढ सर्वात कमी पगारांवर मोजली जाणार आहे. जर एखाद्या केंद्रीय कर्मचाऱ्यांचा मूळ पगार अठरा हजार रुपये असेल तर त्याचा पगार सत्तावीस हजार रुपये इतका होईल. जर अशा कर्मचाऱ्यांचा पगार पंचवीस हजार रुपये असेल तर त्याच्या पगारात बारा हजार पाचशे रुपयाची वाढ होईल. कारण जेव्हा महागाई भत्ता नवीन असेल तेव्हा तो मूळ वेतनामध्ये विलीन केला जाईल. मात्र यापूर्वी एक जानेवारी दोन हजार सोळा रोजी महागाई भत्ता शून्यावर आणण्यात आला होता. त्यावेळी सातव्या वेतन आयोगाच्या शिफारसी या लागू करण्यात आल्या होता. व्हिडिओ आवडले असल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सध्या तरी आपण इथेच थांबूया. धन्यवाद.